नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत हे महेंद्र जाधव म्हणून आपले एक शेतकरी आहेत. हा प्लॉट आपल्याकडे व्हिजिटसाठी आहेत आणि ह्या प्लॉटमध्ये कालच फेल निघाली आणि फेल निघाल्यानंतर या प्लॉटमध्ये गोळीगड होण्याची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आली आहे. शेतकरी बांधवांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेनंतर पोंगा अवस्था असेल किंवा फेलच्या अवस्थेमध्ये गोळीगड कशा पद्धतीने होतात आणि त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करूनही त्यामध्ये आपल्याला सुधारणा झालेली का दिसून येत नाही याच संदर्भामध्ये आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेचा क विचार करताना थोडं द्राक्षवेलीचं विज्ञान असेल किंवा द्राक्षवेलीचं जे काही वेलीशास्त्र आहे हे थोडं समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा पोंगा अवस्थेमध्ये आपल्याला द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या घडांच्या स्टेजेस बघायला मिळतात, तसेच वेगवेगळ्या पद्धतीचे घडही आपल्याला बघायला मिळतात. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये हा जो काही गोळी घड असतो किंवा ज्यावेळेस तेरा चौदा किंवा पंधरा दिवसाचा हा आपला फूट होते, ह्या फुटीमध्ये जो काही तो घड असतो त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मुवमेंट बघायला मिळत नाही. जो जसा जन्माला आलेला असतो तसाच आपल्याला काडीवरती दिसतो. आणि ह्या समस्यासाठी बरेच शेतकरी द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या बागेमध्ये घेत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर चुकीच्या फवारण्या जर या अवस्थेत गेल्या तर निश्चितच पुढे जाऊन व्यवस्थित शेंडा न मिळणे, घडाला व्यवस्थित चांगली पाकळी न मिळणे किंवा जास्तच प्रमाणात फवारण्या झाल्या असतील तर पुढे जाऊन आपल्याला साईज होण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येतात. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याही बागेमध्ये ह्या जी काही गोळी घडाची समस्या असेल आणि ती आलेली असेल ती ही कशामुळे आली आहे हे समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, गोळी घडाची समस्या समजून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल छाटणीमधील पहिले जे काही साठ दिवस आहेत या साठ दिवसांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या वेळेस आपण एप्रिलमध्ये छाटणी घेतो, सुरुवातीचे तीस ते पा पस्तीस दिवसामध्ये एप्रिल छाटणीमध्ये काडीची व्हेजिटिव्ह ग्रोथ होत असते आणि तीस ते पस्तीस दिवसानंतर पुढल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये काडीमध्ये घड निर्मिती होत असते आणि त्यानंतर पुढे जाऊन घड पोचण्याची प्रक्रिया द्राक्षवेलीमध्ये सुरू होत असते. मग बऱ्याच वेळा की काडीमध्ये ज्या व्हेजिटिव्ह ग्रोथ झाल्यानंतर किंवा सबकेन झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये काडीमध्ये व्यवस्थित घड तयार झाला, पण पुढील जो काही काळ असतो यामध्ये द्राक्षवेलीला घड पोचण्यासाठी अन्नद्रव्यांची कमतरता असेल, सूर्यप्रकाश कमी मिळाला असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये पाणी एक तर खूप जास्त झालेलं असेल किंवा पाणी एक तर खूप कमी झालेलं असेल, अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये जो निर्म घड निर्माण झाला आहे हा निर्माण झालेला घड व्यवस्थित पोचल्या न मुळे आपल्याला खरड छाटणीच्या वेळेस या गोळी घडाची समस्या बऱ्याच वेळी बघायला मिळते. म्हणून शेतकरी बांधवांना यावेळी जर जो काही आपल्याला मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला आहे आणि या परिस्थितीमध्ये जर तुम्ही द्राक्ष बागा छाटणी घेत असाल तर अशा परिस्थितीमध्ये आपले जे काही एप्रिल छाटणीचे असतील किंवा मार्चमध्ये ज्या काही खरड छाटणी झालेली आहेत या खरड छाटणीच्या सुरुवातीच्या साठ दिवसांचा विचार करून घेणं खूप गरजेचं आहे. जर द्राक्ष बागेमध्ये जर तुमच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खरड छाटणीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वातावरण ढगाळ राहिलेलं असेल, पाण्याचा ताण किंवा अति प-, पाणी झालेलं असेल, या परिस्थितीमध्ये आपल्या द्राक्ष बागेमध्ये शक्यतो गोळीघडाची समस्या तुम्हाला बघायला मिळू शकते. जर या परिस्थितीमध्ये आता तुम्ही छाटणी घेणार असाल आणि अशा परिस्थितीमध्ये घड निर्मिती जर वीक झालेली असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला गोळी घड आपल्या द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळू शकतात. बऱ्याच वेळा की ज्यावेळेस आपण द्राक्षवेलीची छाटणी करतो, छाटणी करताना एप्रिल छाटणीच्या ज्या काही घड निर्मितीचा दिवसांचा प्रवास असतो याचा विचार न करता फळ छाटणीमध्ये पोंगा अवस्थेत दोन दिवस पाऊस झाला किंवा ही गोष्ट केली किंवा एखादं प्रॉडक्ट मी दिलं आणि त्यामुळं किंवा शेजारच्यांनी नाही दिलं, यामुळे जे काही आपल्या मनामध्ये संभ्रम होत असतात अशा परिस्थितीमध्ये द्राक्षबागेत आपला खर्च पण वाढत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला योग्य असे रेकमेंडेशन काय करायला पाहिजे हे सुद्धा बऱ्याच वेळा समजून घेता येत नाही. शेतकरी बांधवांनो, त्यामुळे द्राक्ष बागेमध्ये यंदाच्या वर्षी जे काही आपल्याला क्लायमेट मिळालं आहे आणि हे क्लायमेट मिळालेलं असताना पोंगा व्यवस्थेमध्ये घड जिरण्यासंदर्भामध्ये असतील किंवा गोळीघडाच्या संदर्भामध्ये आपल्याला व्यवस्थित फवारण्या घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, यासाठी तुम्ही द्राक्ष बागेमध्ये एक आठव्या ते नवव्या दिवशी जर दोनशे लिटर पाण्याला दोनशे एम एल सी पी पीची जर फवारणी घेतली तर याचे तुम्हाला चांगले मिळण्यामध्ये निश्चित चांगला फायदा होऊ शकतो. ज्यावेळेस तुम्ही सातव्या आठव्या दिवशी द्राक्ष बा बागेवरती सी पी पीची फवारणी घेतात अशा परिस्थितीमध्ये डोळ कुठंतरी हिरवा झालेला असतो, त्यांनी अजून पानं उघडलेली नसतात, पण त्याच परिस्थितीमध्ये जर तुम्ही सी पी पीची फवारणी करत आहात तर काडीमध्ये सायटोकायनिनची लेवल थोडीशी वाढून जिब्रालिन्स लेवल वाढून जे काही घड बाळीवर जाणे किंवा घड जिरण्याची समस्या येते यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यानंतर अकरा ते बारा दिवसामध्ये तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं अमिनो ॲसिड असेल, ज्यामध्ये लॅविश असेल, त्यामध्ये राजरत्न जी असेल, यासारख्या चांगल्या अमिनो ॲसिडचा वापर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये निश्चितपणे चांगल्या रीतीने करू शकता. शेतकरी बांधवांना एक चांगल्या पद्धतीचं अमिनो ॲसिड आपण पोंग्या अवस्थेमध्ये दिलं, त्याचबरोबर जर तुमचे घड अजूनही वीक दिसत असतील तर अशा परिस्थितीमध्ये पोटॅशियम शोनाईट पाचशे ग्राम, त्याचबरोबर पोटॅशियम मॉलिडम पंचवीस ग्राम आणि त्याबरोबर डायमोर असेल किंवा होमोबोर असेल आणि कोणत्याही कंपनीचं असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्याला पंचवीस ते पन्नास एम एल पर्यंत. यामुळे जो तुमचा काय घड थोडासा अशक्त किंवा वीक वाटत असेल या स्प्रेमुळे थोडासा शेंडा थांबला जाईल आणि तुमचा घड सशक्त होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो होईल. शेतकरी बांधवांनो, हे अकरा बारा तेरा दिवसाचं तुमचं नियोजन झालं, पण पुढील काळामध्ये जर तुम्हाला तुमच्या बागेवरती गोळी घड दिसत असतील तर तुम्ही त्यासाठी विशेष असे काही प्रयत्न करू नका, कारण हे घड कोणत्याही फवारण्या घेऊन कशाही पद्धतीने ते सुधरू शकणार नाही. त्यामुळे जर गोळीघडांची समस्या तुमच्या बागेमध्ये आज आली तर निश्चितच तुम्ही एप्रिल छाटणीमध्ये जो काही घड निर्मितीचा कालखंड असतो यामध्ये पाणी नियोजन असेल, त्याबरोबर काडी व्यवस्थापन असेल, त्यामध्ये अन्नद्रव्यामध्ये फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल किंवा झिंक, बोरान यासारख्या अन्नद्रव्यांचा योग्य पद्धतीने वापर करायला हवा. पण जेव्हा तुमची तेरा, चौदा, पंधरा किंवा फेलच्या दोन ते तीन दिवस अगोदरची स्टेज येईल, या अवस्थेमध्ये तुम्हाला फूट सशक्त करणे किंवा फुटीला थोडासा जो मिळवणे आणि घडाला पोषण मिळवणं यासाठी एखादा स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही एखादे एखादं चांगलं जसं ॲकडेनचं गोल्ड स्टार नावाचं एक सीवीड आहे, याची तुम्ही एखादी फवारणी घेऊ शकता. त्याबरोबर तुम्ही एखादं सिलिकॉन असेल, मार्केटमधल्या चांगल्या पद्धतीचं सिलिकॉन असेल, याची फवारणी घेऊ शकता. त्याचबरोबर फेलच्या अगोदर मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटर पाण्याला पाचशे ग्राम, त्याचबरोबर कॉम्बिएफ शंभर आणि त्याचबरोबर एखादं चांगलं सीवीड पुन्हा त्याबरोबर घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये येत्या काळामध्ये जी काही आपल्याला समस्या जाणवते, गोळीघडाची असेल, घड जिरण्याचे असेल किंवा घड सशक्त होण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी असेल, या सुरुवातीच्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या बागेमध्ये गोळीघडाची समस्या आली असेल, बऱ्याच वेळा त्याला तुम्ही पोंगावस्थेतील पाणी अति झालेला पाऊस असेल किंवा वेगवेगळे कारणं तुम्ही शोधता, पण जर तुमच्या बागेमध्ये जर गोळीगड हा झालेला असेल, याचा संबंध तुमचा डायरेक्ट खरड छाटणीशी जातो. एप्रिल छाटणीच्या ह्या दिवसाशी त्याचा कोणत्याही प्रकारचा संबंध येत नाही. पण त्याचबरोबर जर तुम्हाला आता काडीवरती तीन चार घड गोळी स्वरूपात दिसत आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये पाच ते सहा गड किंवा इतर गड चांगल्या पद्धतीचं सशक्त दिसत आहे, या परिस्थितीमध्ये तुम्ही मी सांगितलेल्या फवारण्या जर द्राक्ष बागेमध्ये घेतल्या त्याचा तुम्हाला चा निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा बघायला मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेमध्ये आपण गोळीघड संदर्भामध्ये त्याची कारणं, त्यावरती येत्या काळामध्ये द्राक्ष बागेमध्ये करावयाच्या उपाययोजना या सगळ्या समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.